देगाव कातळवाडी परिसरात आज विकासाचा एक नवा अध्याय सुरू झालाय. शिवशक्ती सहकार मित्र मंडळाच्या भव्य नवीन सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्याने या भागातील अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्ण विराम मिळालाय. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे स्थानिक विकासाला आता अधिक वेगाने गती मिळणार आहे. या विकास कामासाठी आमदार सचिन अहिर यांच्या विशेष निधीची मोठी साथ मिळाली असून अमोल कीर्तीकर यांनी सातत्याने पाठपुरावा करत हे स्वप्न प्रत्यक्षात आणलंय. शासकीय प्रक्रिया आणि कागदपत्रांची पूर्तता वेळेत व्हावी यासाठी पांगारी गटाचे विभाग प्रमुख रमाकांत शिंदे यांनी दिवसरात्र प्रयत्न केले आणि हे काम यशस्वीरित्या मार्गी लावलं. यावेळी बोलताना दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख मुजीब रुमाणे यांनी देगाव आणि आसपासच्या वाड्यांमधील अनेक कामांना गती मिळाली असून विकास थांबणार नाही अशी ग्वाही दिली आहे. या भूमिपूजन सोहळ्याला जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. देगाव कातळवाडी भागातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या विकास कामांना यामुळे नवी दिशा मिळाली आहे. हे नवीन सभागृह भविष्यात अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र ठरणार आहे, यात काही शंका नाही.
एवढी मेहनत घेतली यासाठी त्यांनी.